नमस्कार, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज मी घेऊन आलेले आहे बटाटा साबुदाणा उपवासाच्या पापड. खूप सोपे, चवीला फार उत्तम, तिप्पट फुलणारे साबुदाणा बटाटा पापड बनून तयार होतात. चला कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर आपण बटाटा आणि साबुदाणा पापड बनवण्यासाठी सर्वात आधी ना शाबू घेणार आहोत. तर ना इथे मी एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि वाटीने मोजून आता आपण साबुदाणा घेऊ. तर मंडळी, एका वाटीने मोजून मी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणला तर हा साबुदाणा अर्धा किलो आहे. ह्याच्यात थोडाफार जो कचरा असतो ना तो बाजूला काढून घ्यायचा आणि हा साबुदाणा आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साबुदाणा आपण धुवून घेऊ. नवरात्रीमध्ये उपवास असतात आणि उपवासाच्या पापड्या बनवून जर ठेवल्या तर नवरात्रीमध्ये आवडीने खातात. हे बघा, या पद्धतीने ना मी साबुदाणा मस्त एकदा धुवून घेतलेला आहे. हे बघा, छानपैकी मस्तच. आता ना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. साबुदाणा भिजून पाणी थोडं वरती आलं पाहिजे, एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पाणी घ्यायचं आहे मस्तच. आता आपण ना हा साबुदाणा 7 ते 8 तास भिजून घेणार आहोत. आता आपण साबुदाण्याच्या वरती झाकण ठेवू आणि हा साबुदाणा 7 ते 8 तास भिजून घेऊया मस्तच. आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि आता 7 ते 8 तासानंतर तुम्ही बघू शकता मस्तच हा साबुदाणा एकदम मऊ छान भिजलेला आहे. आता आपण ना पातेल्यामध्ये आपण 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर आपल्याला त्याच वाटीने मोजून 4 वाटी पाणी घ्यायचं आहे. साबुदाण्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि मस्त ते गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त वाफा निघत आहेत. एवढं आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे, म्हणजे खळखळ उकळतं पाणी थोडक्यात मी ते घेतलेलं आहे मस्तच. आता आपण 7 ते 8 तास भिजून घेतलेला साबुदाणा या पाण्यामध्ये मिक्स करूया. हे बघा, या पद्धतीने ना 7 ते 8 तास साबुदाणा भिजून घेतलेला आहे, तो आपण गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे.
हे बघा, चमच्याने मी एकदा अजून छान हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवू आणि हा साबुदाणा अजून 6 तास भिजून घेऊ. मस्तच 6 तासानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा आपला एकदम असा मऊ भिजलेला आहे आणि थोडासा त्याला चिकटपणासुद्धा आलेला आहे. गरम पाणी मिक्स केल्यामुळे साबुदाण्याला थोडासा चिकटपणा येतो. आता आपण याच्यामध्ये 2 वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे, त्याच्या दुप्पट म्हणजे 4 मोठे मोठे बटाटे मी इथे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात अर्धा किलो साबुदाणा आहे तर आपल्याला 1 किलो बटाटा मिक्स करायचा आहे. तर पण मी इथे थोडा 1 किलोपेक्षा कमी बटाट्याचं प्रमाण इथे आहे. आता आपण 4 बटाटे उकडून या पद्धतीने मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण ना साबुदाणा आणि बटाटा थोडा थोडा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कृती करा. आता आपण याच्यामध्ये ना थोडं कोमट पाणी करायचं आहे. जास्त गरमही करू नका आणि जास्त थंडही नाही, थोडंसं कोमट पाणी करायचं आणि ते आपण याच्यामध्ये थोडं थोडं मिक्स करून आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. या पद्धतीने आपल्याला पापडी बनवण्यासाठी बॅटर तयार करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा साबुदाणा आणि थोडं बटाटे घेऊन थोडंसं कोमट पाणी मिक्स करून या पद्धतीने बॅटर तयार केलेलं आहे. सर्व बॅटर बनवून इथे तयार झालेलं आहे. अर्धा किलोच्या भरपूर पापड बनवून तयार होतात. आता आपण याच्यामध्ये तिखटपणासाठी घेतलेला आहे 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा. तुम्ही इथे लाल मिरची पावडरसुद्धा मिक्स करून घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ. मस्तच. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. मीठ आणि हिरव्या मिरचीचा ठेचा सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. मस्तच. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घेऊ शकता, पण आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खात नाही, त्यासाठी मी याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स केलेली नाही. हे बघा, या पद्धतीने ना प्लास्टिकच्या पेपरवर आपल्याला पापड तयार करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पळी पापड तयार करून घ्या. पापड बनवताना जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही बनवू नका. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पापड तयार करा. जर तुम्ही जास्तच पातळ जर पापड बनवला तर तो पापड प्लास्टिकला चिटकून बसेल. बघा, या पद्धतीने ना मी सर्व पापड बनवून घेणार आहे. पळीने आपल्याला या पद्धतीने पापड बनवून घ्यायचे आहेत. मंडळी, खूप सोपी आणि हे पापड चवीला फार उत्तम लागतात. दुप्पट तिप्पट फुलणारे एकदम चविष्ट पापड अगदी कमी वेळेत खूप सोपी रेसिपी आहे.
आणि नवरात्रीमध्ये हे पापड खूप आवडीने खाल्ले जातात. तुम्ही एकदा नक्कीच बनवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवून तयार आहेत. उन्हामध्ये सुकवून घ्या. धन्यवाद.